संध्याकाळच्या वेळेला लागणाऱ्या छोट्या मोठ्या भूकसाठी तसेच चहासोबत खाण्यासाठी चटपटीत व चमचमीत अशी मुरमुऱ्याची भेळ बनवूया. तर त्यासाठी सर्वप्रथम एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा आहे. नंतर एक मीडियम आकाराचा टोमॅटो घ्यायचा आहे, तोही एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. तसेच खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि तीही बारीक चिरून घेतलेली आहे. त्याबरोबरच दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. नंतर एका कटोऱ्यामध्ये मुरमुरे घ्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे, तसेच टोमॅटो घालायचा आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्यासोबतच त्यामध्ये चिरून घेतलेली हिरवी मिरचीही घालायची आहे. नंतर त्यामध्ये एक चम्मच चाट मसाला घालायचा आहे. चवीपुरतं त्यामध्ये काळं मीठ घालायचं आहे. काळं मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठही घालू शकता. नंतर त्यामध्ये आंबट गोड इमलीची चटणी घालायची आहे. नंतर वरून शेव घालायचे आहे, तसेच पापडी घालायची आहे आणि अर्ध लिंबू त्यावर पिळून घालायचा आहे आणि नंतर चम्मचच्या सहाय्याने ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तो सर्व मसाला त्याला चौकून लागला पाहिजे असं चांगलं फिरवून घ्यायचं आहे. नंतर खायला द्यायचं आहे. तर रेडी झाली आपली अशी ही भेळ. तर या मग सर्वजण खायला. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you.